अरे बस कर रे, काय रामदेव बाबाची योगा करून राहिली काय? उठ ना अवदसा. हा काय खेळ लावला बाई ना अवदसाने काय पार
हे बरं बा, मोकळा चांगला हवा लागत.
काय लागणार आहे का?
हा, हे बरं वाटत असं जरा. ते लय तापून चोपून राहावं लागत का?
अय मावशी, अगं उचलू नको, लोक नाव ठेवतील तुला.
आओ. अगं नाही बा, कशाला असा जीवाला मोकळा वाटलं म्हणजे माणूस का कसा खेळत ग?
असं व्हय?
कशाला बलीला का?
अगं मला तुला मुलगा म्हातारीच्या भाड्यात चलती ना.
आले असते बाय मी त्या पोरी आले असते, पण मग त्यांचा म- विचार घ्यावा लागेल ना का?
हा? आम्हाला माहित तुला कोण नाही म्हणत.
हा, बंब्याची बंब्या.
ते बंब्याच्या बंब्या चष्म्यावाला ते नाही का ग?
अगं कोण तुझ्या कशाला का?
ता चुलता.
चुलता नाही मला.
हिला माहिती बाय, ही काय मग. हा, तुला माहिती, माझ्या शेजारी होती कोण राहायला?
हो ना, हा ना गाडी ए घर घेतलं.
शेजाऱ्याचं घर घेतलं काय का?
हो बरोबर बरोबर.
आहे का नाही? तरी हानी राव टोला टाकी जाऊ मला.
हो हा ना ते थोडस काय.
बरी. अगं कोण नाही म्हणत मला.
अगं ते नाही का,
हा,
अगं म- तो गुरु भाऊ ना बाया आले ना तर.
गुरु गुरु भाऊ कशाला का?
अगं तुला हे नाही म्हणत, ते नाही म्हणत, हे नाही म्हणत, ते नाही म्हणत, हे नाही म्हणत, कोण नाही म्हणत?
बरी वा, या असं करू नका बोला जो बाय, एखाद दिवशी जाईन ना बोटात नाक मा.
हा? आ- अगं आमचा बोलतात
या बा अमोल भाऊ काय ग? काय कारुडीना खुरा आणल्या?
खबर आहे का मी?
अगं एवढ्या काय टना टना कुदातात का मग?
अगं आमचा तरुणपणाचा
या बी मा म्हातारपणात नखरा आणि मग पहिल्यापासून नखरा खेळत आहे.
एखादं दगड इकडं मोडून म्हातारपणात कशी कोणी समज बरं का आता.
नाही नाही, काय नाही, मी काय म्हातारी झाले का अजून? होय का?
मग नवताड नाही काय?
अगं तुमच्या तुम्ही जळतात ना का? मी चांगली दिसत आहे.
पा विचार जवळ काय स्वरूप काय स्वरूप आहे तू?
हा, तुम्ही पहिल्यापासून जळतात मायावर. स्वरूपान म्हणजे मग हा, मला अजून पाहुणे येतात पाहायला.
हा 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 काय म्हणली एकच ना?
हा, नका, एकदाच असते.
काय म्हणली डबल मग? नाही म्हण ना, म्हण ना.
म्हणलं मला अजून पाहुणे येतात पाहायला.
मला माहितीये गेली काय म्हणून.
हा, गेली का? आहे ना नाही.
मग
अगं म्हणलं मावशी आ, चांगली दिसती म्हणून.
असं बाई
हा,
अगं मावशी
मावशे,
हो हो बा, हे राहिलं बा मा.
येतो राहिलं ना घालायचं.
मावशे, अगं तो नंदन पैसे आणले ना.
हो बा.
हे काय असं असं काय आहे?
हा, अगं माझ्या नवऱ्यानं केली ना बा.
ए मावशी, किती माशाची ग?
ही बाय अर्धा क्विंटलची आहे.
अय मावशी, मला एक प्रश्न पडला.
हा,
अगं तुला छत्र्या कशाने पडला?
तिला चित्र बाय नथ घालायला येडी झाली का दिवाणी?
हा हा काय आला का?
लवाराकडे गेले, लवाराकडे गेले, पहार तापिली आणि तिनं भोगसा पाळलं.
का मला का काय आला का? बाया जगली बरी तू.
हा जगली म्हणजे तिथं काय जगून वाचून आले बा.
असं वय.
पोरी वा, अगं मला ते नाही म्हणतात ग.
हा. ते कोण ग?
अगं ते ग आमच्या दीदीचे पप्पा, आमच्या भैयाचे बाप, माझे मिस्टर, माझा नवरा.
ते कोण? तुझ्या तुझे पप्पा म्हणजे कोण? तुझ्या भैयाचे बाप म्हणजे कोण? तुझ्या मिस्टर म्हणजे कोण? तुझा नवरा म्हणजे कोण?
तुला नवरा कळाना, तुला मिस्टर कळाना.
नाही ना. अगं मावशी पैसे घे. हा.
या बाई याला खिसा असतात ना ग.
अगं नीट रे.
इकडे कट्टाक किसा असते ना.
पाच कडे द्यायचं ए
अगं जास्त खोल्याक नाही पाहते ना.
हे पाहिलं का? किती जा?
अगं तुला नवरा कळाना, पोराचे बापा कळाना, पोराचा पप्पा कळाना.
नाही ना. हा हा.
तुला मराठी भाषा सांगू होय का?
अजिबात नाही. मराठी सांग.
मला नाही वाटत बाय तू इकडे म्हणून तुम्हाला शंभर टक्के बिहारी बिहारी नाही का तू?
अगं मी संभाजीनगरची आहे.
काय संभाजीनगरची खोटं बोलत.
एक पाच कडे ना तुमच्या वाल्या.
हा
आज लय बाबा निवराली मावशी पण.
आणि फिर मग बरी.
हा तुला कोण नाही म्हणतात?
आणि मला ते नाही म्हणतात ना.
मराठी सांग ना.
हा तुला नवरा कळना, तुला मिस्टर कळना, पोराचे पप्पा कळना, माझ्याकडे नाही म्हणतो मला.
नाही. हा नाही म्हणलं तर
झोपटी घालू तुला एखादी नाही बिगर नवऱ्याची सोडल्या साताऱ्यात मला.
तुला नवरा पण आहे. जाणी काय
नाही नाही देवाला सोडलेली.
जाणी कायच म्हणलं ना मग.
अगं आंबा खंडेरायाची का
गंडरायाची काय
मेंढी म्हणा.
अगं मावशे, अगं तुला एवढं नवरा नवरा करते, तुझे काका कुठे का आमचे?
आओ काका बाय या बा काका हो पुढे गेले कोण बा आता ते.
हा इकडे मागं पाहिजे तर कुठं पाय?
हा हे इथं पायरीवर बसलेले.
हे टोपी आलं का ग?
हा हा
तुझ्या म्हणे मावशी होते चष्मा आलं होतं टोपी आलं
नाही चष्म्यावाला चेंज केला आता, त्यांची कानपूर लाईन बंद पडली, टावर रेंज धरी ना ना.
काऊन ग? असं वय.
हा हे आता इथं आल्याबरोबर झालेत ना
आणि हे काय झालं? अगं लग्न काय झालं म्हणलं?
लग्न आमचं मोगात झालं.
कधी ग? पाऊस ते पाऊस पडला तर बाया तू कुठं पळाली होती का नु?
हा इथं साडेचार वाजता. हा पावसाच्या गटमटीत. हा अगं काय बा पावसाची गडबड, तिकडं पंक्तीचा टाइम, बा बामणाला काय शी आली, मंगलाष्टक काय राहिले, काय माझ्या लग्नाची दैन वा काय सांगा तुला.
हा मग कस काय ग? आय मावशी.
का काका काय पळतो डबा घेऊन.
ए कसं जा?
अगं जेवणाचा.
असं होय.
हा हो
आय मावशी, काकाने तुला पसंत केलं, तू काकाला पसंत केलं?
आम्ही दोघांना एकमेकाला पसंत केलं.
तुम्ही कोर्ट मॅरेज केलं का लग्न?
अगं लग्नात कोर्ट मॅरेज केलं ना ग.
अय मावशी, मला एक प्रश्न पडला.
हो हा हा
काकाने तुला बघितलं आणि तुझा नंबर घेतला, तुला फोन लावला, काय बोलले का?
नाही नंबर पहिला देत असते बाय मी, काही असू नसू.
पहिला नंबर मला माहिती.
हा लगेच त्यांचा फोन सुरू होतो ना.
अगं काय बोलले फोनवर? काय म्हणते?
Hello hello.
Hello हॅलो हॅलो, अरे कोण बोलतोय? तुझा नवरा बोलतो म्हणे.
एवढा तूच राहिला भाऊ, असे टकले न टुकले नवरे व्हायला माही काय एवढे कुत्र्याला वाहन नेली बाहेर बोट करल्या तोंडाच्या.
अगं काय होत इकडे पाहिजे का एखादं मग
हे अगं नका त्याला केस. हा इकडं आता त्यांना कोण आहे इकडं व्हाय?
हा
अगं हे कवळं रोप आहे ग, आता शिक त्यांना कशाला.
असं व्हय, जाय काकाला पुसू नये.
हा का कल्पसून होय ग, काय नालीत पडले होते का?
हा काका विचार घेऊन ये.
हे जर नका बाई आता टावजर घातली त्याने.
अगं विचारपूस करून म्हणा पुरी आल्या न्यायला जाऊ का?
पोरी आले जाऊ का इकडे बाय?
आणि त्यांना एक गाणं म्हणजे छान त्यांना पटलं पाहिजे की शंभरची नोट दिली पाहिजे तुला.
हा चांगलं गाणं म्हणून येते म्हणून त्यांना गाणं.
हो मावशी एक बाया मेकअप करायला ठेवतोय आता.
हा नाही नाही, हे बरं नाही ब्युटी पार्लर आपल्या संग.
असं व्हय.
हा हे ब्युटी पार्लर माझ्या ताईनं तिथंच असतं.
गाणं म्हण.
गाणं म्हणू आहे. आ अगं मी कशाला आरशात पाहू ग, अगं मी कशाला बंधनात राहू ग, आणि मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची.
मी तर माझ्या रूपाची राणी ग, माझ्या रूपाची राणी.
पोरी आले वाचा काका पशी.
ए मावशे, अगे बावळे ठेवत अलीकडचं काय ला
आव म्या बाया चेंज केला, म्या माया माया मनावर चेंज करायचा.
गांडा कधी नवरा बदलती?
हा
असं पाच पाच मिनिटाला नवरा बदलत असते काय?
आणि मग मला आई मरायचं आहे तुमच्यासारखं आहे काय मग?
आई बाबाचं म्हणजे
आणि मग सखाराम गेला तर तुकाराम केला, बंडराम केला, आणि मग आता एका यांचा नंबर लावला पाहुण्याचा.
तुकाराम गेला तर तो पण गेला तर असं बाई
हा अगं ते लय बीची,
का ग तर कोणाची जाय घरचंच आहे का?
कोणाची नाही ग, तलाठी म्हणतात त्याला.
अगं ते लय बीची वेटिंग वर होते ग, वेटिंग वर होते बरेच दिवसाचे.
कोणाची काय यांच्या ते मागचं काय झालं?
हा नाही नाही त्यांना आता तुला सांगितलं ना त्यांचे का.
दिवस द्याला का त्यांना?
हा डिवोर्स दिला.
कोण ग?
हा नाही आता किती बघितलं, आता उपयोगच नाही राहिला त्याच्यातून, मग काय मजा आहे.
बघत ग इकडं गोडीच राहिली नाही म्हणा.
हा आता हे आता हे कसं आहे मा पिल्लू.
पाहिलं पण पाहत आहे लाजू लाजू बया पाय ना मिसाचा आकडा.
आणि मग होय पोरी आल्या जाऊ का?
म्हणते आता काय काम धंदे राहिले आता, आता काय गरज नाही राहिली.
गरज नाही तुझी वाली आता. घरदार भरून घेतले.
तो काका लय बेकार केलं वा, का काका नाही वा इकडून मुकू घेतला वा.
काय केलं का? पप्पी घेतली, हाकून घेतली ना, हाकून मी घे म्हणा.
हाव ना. हा हे काही म्हणती काय ग वय दीदीचे पप्पा.
काय झालं? दीदी काय झाली?
हा अगं आता तर लग्न झालं बा.
दीदी काय झाली? तू तर म्हणली दीदी पप्पा काय झाली म्हणलं.
अगं होईन ना आज ना उद्या.
अरे बाऊला डाजोरात नाव होते काय?
वय होईन का नाही? हा म्हणा. हा आहे का मग होईन ना देवाच्या कारणानं आशीर्वादानं.
तेल टाका त्याच्यात. त्यांना म्हणा पुढे आले जाऊ का?
वय पोरी आले जाते मी आणि घरीच राहा, पोरा संग जाऊ नका गोट्या खेळायला.
गोटे खेळायचं बाई का त्यांचं?
अगं अजून क्रिकेट खेळायचे बाय ते पळले कधी तर पळू पळू रंग काढी देतात, एखादा रंग काढतात.
पडला का इथं? बाया असं व्हय.
हा आणि वरच्या गाडग्यात केळं ठेवलेले साडल्याशिवाय खाऊ नका म्हणा.
आणि पुढं काय का? चांगल्या खायला वाटते तो का त्यांना?
दात नाही राहिले बा चावरे पडले काय वय,
ए
दात राहिले नाही का बेजारी होती ना.
आज काय का?
आणि खालच्या गाडग्यात मिरच्या आहे गोडी शो म्हणून खातान म्हणा.
गोड गोड
अगं गोड जमत नाही,
का बरं?
कसं शुगर डायबिटीजची भीती असती.
हो का?
हा
दवाखान्यात न्यायचं ना.
इथंच राहा मग, जाऊ नका पोरा संग. माझ्याकडे काही कंप्लेंट येऊन देऊ नका तुमची. हा हा पोरीचा कशाला मला तुम्ही गावात कोणी चांगलं म्हणे ना मावशीचा नवरा लय खोड्या करतो, मला तोंड दाखायला जागा नाही तुली कुठं.
काय म्हणली का?
हा कवा भांडणं आणते बा, कवा भांडणं. मी कार्यक्रमाला गेलो की यांच्या घरी भांडणं, माझी अर्धा तिकडं ना अर्धा इकडं घरी.
तू तरी निंबरे भांडायला, तू तरी निंबरे भांडायला.
हा हा उगा मी बळकट्या टाळूची म्हणून जमत वा.
तुला उचलून फेकलं पाहिजे चार पाच जणींना.
हम्म कस काय फेकी द्या. मी कोल्हापूरला होते ना काही दिवस.
कुस्त्या खेळायला होते काय?
अगं पहिलवानाला भाकरी खाऊ घालायला का?
असं म्हण ना.
हा तुला काय वाटलं?
मला वाटलं पहिलवान होती काय?
नाही बा.
त्यांच्या घरची घे.
वय खर्च देता का काही? बघा पैसा म्हणलं तर नको म्हणते ते तसं.
आई मावशे, मला एक प्रश्न पडला.
हा काय ग
तुला गाऊन काकाने घेतला का काकूने घेतला?
आता काय माहिती बा, ते आला बा मला भांडण आला.
हा सर.
हा
अगं पहिल्या नवऱ्याने घेतला का दुसऱ्या का ते एक नंबरच्या?
आता ते नंबर एवढे नाही ध्यानात राहिले, आता लय मोठे आहेत ना ग. आता अठ्ठेचाळीस पैकी आता कोणा कोणाचे नंबर तरी ध्यानात ठेवू.
अगं इथं तिथेच बसेल, कोणत्या नवऱ्याने घेतला विचार कर.
ब्रह्म विष्णू मग यानेच घेतला बा.
बया लय जीव करतायत.
हा त्यांचा लय जीव आहे माझ्यात पहिल्यापासून.
अरे मावशी, आमचा नवरा हजार रुपये मागितले दोन हजार रुपये देतो.
हा
शंभरची नोट घेऊन का नवऱ्याकडून?
आता काय शंभर बा ते माझ्या पाकिटातून पैसे उचकी ते नाही तर काय.
काय नाईन्टी प्यायला काय? असं बाई.
हा
आणि म्हणजे माझ्या नवऱ्याला जीव लावितो. अगं आमच्यासारखे नवरे पाहिजेत.
आता मोजून सातवा दिवस आहे बाई. हा मला नवऱ्यात चिकट भेटायला आता काय.
तुला चांगला नवरा करून द्यायचा मी, पण तू इकडे घुसली.
हा
तू चांगला तो प्यायला घ्या करून घ्यायचा ना.
आणि काल येडा करून द्याला मला नवरा, त्यांना बसली कोपर खेळी मला.
येते मग मी. हा, घरी येत राहा, जाऊ नका पोरा संग.
मी घरीच आहे.
हा.
काय झालं का?
हा, काठी
तुला उठता येईना, बसली काय गाळात?
येते मग. बरं, तवर लोक एक काम करा, तवर एवढा काष्टा खावा बरं.
ए!
आवा- हाय का ध्यानात नाही? काष्टा कुठे गेला?
अरे का नाही.
हा.
चल.
चला तर पोरी हो, Tata bye bye.
हा. ए, बाय बाय. अगं बाय बाय म्हणा.
हा, बाय बाय. चला पोरी हो पटकन.
कुठं?
हा का मथुरेच्या बाजारात जायचं ना.
हा.
निघायचं गवळणी गेल्या पोरी पुढं, आपण तिघी जणीच राहिलो.
आज मग काय करायचं?
अगं पटकन आपल्या पा तुम्ही नेसल्या काय, माल घेतला काय?
सांगू तुला, मी नेसले काटा लागा.
हा. काटाला काय नेसली होय गं?
हा.
अगं लय काटाला काय लय नेसायचं.
मग?
सरपणाला गेली होती काय गं?
अगं बाबा, तुझं नाव आहे काटा लागा.
हा.
आणि शिंगार काय केला?
काय केलं शिंगार?
पाय पेंजर हॉटेलला आली, अंगामध्ये ब्लाऊज, त्यांच्या नावाला लावली टिकली.
पाय पेंजर. हॉटेलला आली. अंगामध्ये ब्लाऊज. टिकली नाही लाव, बोका लावी जा.
मग? ए,
अगं काय टिकली तर टिकली, नाही तर दुपारून होकली.
मग
अगं कुंकवाल्या गेल्या, आता टिकली वाल्या. अगं साऱ्या बाथरूमातल्या भिंती
साऱ्या सुवासानी झाल्या.
काय झालं एवढं चिटकली भीतीला? तू पाय माझ्याकडे, मी पाहते तुझ्याकडे.
मी पाहते तुझ्याकडं.
असं नाही करी जाऊ, कपाळ भरून कुंकू लावी जा. नवरा कसा गुटगुटीत राहतो बाई.
अरे मावशे, कुंकू नको लावू तू, तो आता बुक्का लाव.
हो मग नको ना, बुक्का नको. हा लवित असते मी कुंकाच्या खाली बुक्का, पांडुरंगाचा बुक्का असतो.
असं बाई. आणि माल काय घेतला?
काय घेतलं ग?
पहिले मला घेतला खव्वा, चिवडा.
दुसऱ्या माठात आणि तिसऱ्या माठात ग, तिसऱ्या माठात ग. हे कोपरगावचं महानंदाचं दूध आहे काय?
माऊलीचा आहे ना का?
माऊलीचं आहे, श्रीरामपूरचं.
आणि चालले कसे माहिती का?
हा.
चालले बाजारात ठाक.
अगं पाहुणा चंगरला होता ना त्या भेला नाही पाहुणा कान फुकू गोय.
अगं तुला सांगते, मला चालले बाजाराला.
हा चला.
तिला विचार.
पोरी, अगं तू काय माल घेतला, काय नेसली?
या दुसराच नाही विचार.
अगं मी एकच घेतला आज, फक्त बासुंदी.
काय घेतला ग? तुझी जरा तब्येत बिघडी का बा?
मग काय करू सकाळपासून?
इंजेक्शन घे ना मग ड्युटी वाले कोण.
ए!
अगं दवाखान्यात ड्युटीला आहेत ना ते.
हो, माझं म्हणणं आहे, एक मिनिट इकडे या.
मावशी जाय का तुला बोलवलं?
हम्म, तुम्हाला बोलवलं, तुम्हाला बोललो मी.
हं?
हे शंभर रुपये घ्या.
मला गिरायक लागलं बाई इथं.
आमच्या भाऊ माझी माझी वहिनी बसली तिकडे जायचं राहील तर तिकडे गिरायक राहील. हे शंभर रुपये घ्या. एक आमची वहिनी आणि आमच्या भाऊसोबत बो- काहीतरी सांगा तुम्ही.
चांगलं म्हणा.
चांगला आशीर्वाद द्यायचे त्यांना.
हा बरं, चांगला आशीर्वाद. भंडार लाव त्यांना पाहुण्याला, जोडीला भंडार लाव बाई.
त्यांना लावला नाही, माझे माझा भाऊ येतो. अहो मी लावला, माझी वहिनी इथे बसली.
आपल्या बाळू पाहुण्या ना.
हा, एक गाणं मस्त सांगा.
हा, बाळू पाहुण्यानं शंभर रुपये दिले.
हा, ते सांगा बस.
घर मालक मालकीन मिळून.
अहो नाही, अहो
परी अगं काय माल घेतला तो
काय मी
आता एक गाणं एक
काही नाही.
बासुंदी घेतली आणि साडी.
घ्या बा, त्यांच्या नावाने एक गाणं सांगा बस.
हो होईल.
हा म्हणते ना, म्हणते ना, तुम्हाला माझ्यासारखंच होतं बा का होतं बरोबर.
हा नाही ते
साडी घातली मी.
बस बस बस.
काय कोणती बा तुला घेऊन चला जाईल ड्युटीवाले संग.
मला घेऊन चला. चलायचं का हो?
त्यांच्या दोघांच्या नावाने एक गाणं सांगा बस.
अहो माय
गप राहा ना बा, काय हाणू हाणू घेऊ तुमच्या पुढे आता मी.
पण सांगा ना तुम्ही.
मातीत असलं फुटला असतं बा मटका.
हो ना बाई.
काय मावशे, तू तर म्हणे माझा जोडीदार आहे.
हा हा जोडीदार होता पाहिला क्लिअर होता, पण आता कसा झाला कोण?
नाही भाऊ आहे ना मोठा भाऊ नाही दिले तुमच्या हिशोबाने गाणं चांगलं सांगा.
बरं बरं म्हणून म्हणून
हा गुच्छ पित्रा गपचूप राहा पोरी.
मा मा- मला ते राहायचं.
काय का आणि चला.
हा चला लवकर, उशीर झाला आपल्याला, चला. काय काय धडकले होत्या बाईला, पोरगी गेली असतील लांब.
आई मावशी, अगं मला विचारलं, तिला विचारलं, तू काय काय माल घेतला ग?
आव आव हा अगं काय नाही का मी आता माझं काय बाई शर्मा शकता त्याला कोण पुसत?
काय माल घेतला? अगं तुला ते सोनं असतं, म्हातारा माणूस घराची राखण असतं, घराची राखण असतं ग.
म्हातारा माणूस हवा घराची राखण म्हातारा माणूस. हा इकडे वरती कर मत बाय गळ्याला.
अगं म्हातारा माणूस घराची राखण असतं म्हणलं.
म्हातारा माणूस तुम्हाला नुसतं घराची राखण लागत, सास सासरे म्हणलं तुम्हाला फोडीत जसं.
म्हातारा माणसाला बुडबुड नाही करा, दोन टायमाला
अगं काय बुळबुळ नाही कारण काही नाही, पोरगा ताब्यात घेतलं मा पोरगा अर्धा नाही ठुला तर
दोन टायमाला गेलेला भेटला का तू बसा सकाळी कुठं ती रान आणि बुडबुड करते एकली रान.
मी म्हणलं भावाची बाय नीट राहीन भाशी, हिनं दाखली बाय मला काशी. हिनं
एक बात तरी तीन तुमच्या वाल्या नाले तोंडात तोंड नको माझ्या.
मला काय वाटलं ही अशी एवढी आगाव निघल म्हणून, आगाव आगाव कुत्री कुठली.
मला नव्हतं वाटली तू नाही का
हा लय पाटाचा दाल पाटाचा खाऊ वाटला तुला.
एका जाणी काय मी त्यातली तुला लावायची आणि तू नाही का मुरळी?
हा ही पाय ना कारवड. हाव का मुरळी तुलाच पटत तेवढं. हा मी मुरळी थोडीच आहे.
मग तुला नाची नाही काय शेवगाची नाचीन काय नाचते लय माझ्या तोंडाला तोंड लावू नको.
हा अगं मी पायाला नाचते बाई. अगं तो तोंड तोंडात पण लावीन, तो सगळं फाउंडेशन लागत नाही.
अगं तो तोंडाला कुलूप लाव.
माझ्या तोंडाला कुलूप लाव आणि तो एखादी उघडीच ठेवी.
ये का ये.
अरे आमू अरे पुढं व्हाय ना, एक रान म्हणली बा मला ही अवदासा.
ये का एकली रान म्हणत म्हणत तुला एकली रान एकली रान
अगं हाव का मला एकली रान म्हणती. अरे धर धरशील धोपटी घाल काळ्या तोंडाच्या.
लय बोलू नको बरं का लय.
पोरी अरे धरणा तिला धरणा काळ्या तोंडाच्या.
तू काय तोंडी लागत तिच्या?
कुशाल मला लुचू लुचू घेतला बाबा पोरीनं. अगं लाता हाती कराटे खेळाचे काय मीच नादी लागायचं का?
तू तिच्या नादी कशाला लागत? विचार बरं सगळ्या
आपल्या नादी लागायचीच नाही.
नाही नाही मीच नादी लागत का?
बाया नीट.
महा तोंड दिसत तुला.
तो हो तोंड मार खातो,
हे माझ्या तोंडानं होतं सगळं, माझ्या तोंडानं होतं सगळं.
तो हो तोंड मार खातो.
हा, इकडे पाहिलं का?
हा
हे पाहिलं का? असे बॉल बॅट आणि फेकेन तुला तिकडं.
अगं याच्यामुळे तुला पहिल्या नाव पहिल्या नवऱ्यानं टाकून दिलं.
अगं दहा म्हणे दहा नवरे केलं का म्या?
हा
अगं माझा सासरा मातीत घातला तो.
अगं मा हिमतीवर केले का तुझ्या जीवावर केले व्हाय का?
हा
हा मग हा मग गरिबी होती ना का?
अगं माझा सास माझा सासरा बरा होता. माझा सासरा म्हणजे तू जायची अशी तोंड वासून.
हा मी एवढ्या लवकर जायला मोकळी काय?
कशाला तिच्या तोंडी लागत तो?
अरे बाबा एखादी धोपाटी घाल, तुझ्यासाठी काय नाही केलं म्या.
तो हो तोंड मार खातो तोंड.
नऊ महिने झाले मा दुकानात तुझ्यासाठी मी आज शिजर करून घेतलं. अरे अमोल धोपाटी घाल ना अमोल तिला एखादी.
म्हणजे ही बोलत तुला अरे तुला
मला कुशल बोलती बाबा ते तोंड टाकून. हाय का कशी तोंड टाकून बोलती मला ती.
हा का काऊन ढुसणे आणती?
आजी माझ्या आईला सांग बरं का, तू इथं चहामध्ये औषध टाकीन मी.
थांब, पिकलं पाणी कधी गळून जाईल.
मी इंग्लिश पेन पण तो हातचं प्यानार नाही काही.
जाऊ दे, पिकलं पाणी कधी गळून जाईल ते.
हा गळून जा- मी नाही जायला मोकळी गळून. मी तुम्हाला ग- पहिलं देईन तुला.
पाय पाय पाय, तू मी म्हणते तुला घाली म्हणे पहिले पुढं.
हा, तुला नाही, तुला तुला
तू मला अरे तुरे कर, तू मला अरे तुरे करते, तिला अरे तुरे करते.
हा, तिला बोलले ना काही अक्कल आहे तिला?
बाबा ह्या अशा मागून केले ना. हे काय करते का पोरगी? असे मागून लग्न केलं का? हे बाई अशा कान मागून येत्यात, तिकट होत्यात.
ही जरा ती माझ्यावर जरा ती, त्यामुळे संसार व्हाय ना आपला.
कोणामुळं?
काय मुलं अगं जाय ना पहिले.
अगं वहीन तरी कसा संसार, वहीन तरी कसा? आठ दिवसात डॉक्टरचा उमराची ती आठ दिवसाला जाते डॉक्टरकडे, तुला आहे का माहिती? आणि आठ दिवसात डॉक्टरकडे जाते, मग सोनू गुंफा करून येते.
ते भाऊने शंभर दिले तुला.
हा, केला नाही का सोनू गुंफाचा?
अगं बावळ्या, मला डॉक्टरांना सांगितलं काम करायचं नाही.
आणि मग ते सोनू गुंफाचं काय याला याचा तरी करून आणि एखादा
हिला हरभर का तुझ्याला सांग समजून, नाही तर मी याच्या डोक्यात दगड टाकीन बरं का.
तू कशाला बोलत? तू तिच्या तोंडी लागती.
तुझ्या डोक्यात दगड टाकीन मी.
कस काय डोक्यात दगड टाकशील?
हा, आई ये बरं, ये बरं, हा तुला आणते, ये ना पुढे, ये ना असं.
ही बरं अशी अवसाना तू नुसतं हाणून पाय बरं. अमोल हानभर भया तिला. हा तोंडी लागती बाय माहिती. अवघड रान कुठे ली.
ये ग. हाण तिला, हाण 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 तिला, हाण हाण असं.
अरे इकडं हाण ना धोपाटी एखादी, इकडं धोपाटी घाल ना एखादी बाबा. हा?
हाण हिला, हाण. आज या घटवाया टाकीला.
तोंडी लागत,
अरे अमोल तिकडं हाण ना अमोल.
ते अमोल मी शंभर दिले ना त्यांना ते, पण ते मी बोलले नाही वहिनी पण मी शंभर
हिच्या तोंडी लागती ती, ही हिच्या तोंडी लागती. काही अक्कल हिला?
पोरग मा लग्नाच्या आधी चांगलं होतं,
तुम्ही बोलताय नाही बोलताय नाही शंभर वापस
बिघडलं बाबा पोरग. तो आबा बी असंच करीत होता.
पागल येते, तिच्या नको नादी लागू.
होय? पप्पा आहेत का अजून?
झोपेला घरी आराम.
पप्पा आहेत का म्हणलं गेले कार्यक्रमाला
नाही, कार्यक्रमाला नाही, घरी झोपेल.
घरीचे का?
हम्म.
हे परी अगं काय तो चला कसं नाही.
काय देशी काय माल घेतला ते सांग.
मी नेसले बाई साधं लुगडं, अर्ध फाउंडेशन उघडं.
अर्ध पावडं उघड. हे काय असतं?
हे महादेव पार्वतीचा अवतार आहे.
माझ्या कोणी कोण पार्वता का आणि गंगा माल काय घेतला?
हा महादेव इकडून आहे, पार्वती अक्का इकडून आहे, गंगा पाठीमागं वाती. मी माल घेतली बाई कडी.
तुझ्याकडे कोण केलं का?
अगं येरी झाली का दिवाणी?
हा
मी जर इथं आले साताऱ्यामध्ये गट नंबर तीन ला आणि जर म्हणले घ्या कडी, तिकडून दहा बारा कडी कडी घ्यायला ग.
हा हो वा वा, कशाला ग? चल मग, चल ग,
चला लवकर.
काय तर काय रा- गॅरेज कीर्तन चालू का पावले खेळ चालू? चल ये बाय.
चला. माल नाही का तुला?
हा?
माल नाही का?
आपापल्या मालाचे नाव घ्या ना मग तुम्ही पटकन.
पाच उधळू नको ना.
नाही मी म्हणला का आका पहिलवान.
आकडाच लावला कोण? चांगली होती कुस्ती खेळायला.
अय मावशी, घोडं गिडं आलत काय ग?
नाही नाही, इथं मागं आलो.
घ्या बाई घ्या.
काय घ्या? घ्या बासुंदी.
घ्या बाई घ्या.
बासुंदीवाली. काय घ्या?
घ्या दूध.
दुधावाली.
या केसावर फुगे.
कोणाची तू?
या माल नाही जमत का?
कोणाची?
आम्ही होय. आता ही मसन जागेची ही टकरी ने.
आणि तू का?
हा, मी गावची देशमुखाची पाटली नाही.
तू? अय पोर.
नाही, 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 जरा जा तिकडे वाड्यात घेऊन जा तिला. ढकलून दे तिकडे वाड्यात जाऊन.
अ भाऊ, आम्ही गवळणी आहे आणि ही ना ही पडद्याची.
हा, पारदेची आहे.
हा,
अगं देशमुखाची आहे ना ग.
ए!
देशमुखाची नाही तू.
हा,
ही माहिती कोण आहे?
कोण आहे?
ही पक्की भिली नाही.
नाही नाही, शेजारी राहते त्यांच्या, शेजारी राहते.
हो का? जमुनाच्या
हा हा,
यमुनेची बहीण आहे ती मावस.
मा नको असं आहे का?
होय मावशी, याची बी बहीण लागते मग तू.
हा हा, लागते ना, नाही तर कशी आहे परी वा.
हा, घ्या बाई घ्या.
चला पटकन आपापले माल
घ्या हलवा.
घ्या बाई, घ्या घ्या दही घ्या, सुया घे, पोत घे, दाबण घ्या मग.
दहीवाली.
सुया घ्या, पोत घ्या, दाबण घ्या, म्हणजे दाबण घ्या म्हणजे कोरभर भाकर दे पोला, पोराला काजळाची डबी घ्या.
तिरमाल्याची का? अगं तू तिरमाल्याची का?
तिरमाल्याची नाही, मसन जोगीची.
ए! व्यवस्थित माल घे, चाल लवकर.
चला का पोरी हो, चांगला माल घ्या.
घ्या बाई घ्या. घ्या हलवा.
हलव्यावाली.
घ्या बाई घ्या दूध
दुधावाली.
घ्या, झिंगे घ्या, बोंबील घ्या, कोणी काही बी घ्या.
झिंगे बोंबीलवाल्याची का?
हे बी नाही जमत का तुला माल?
अगं काहीतरी व्यवस्थित माल घे, हे लेकरायला खायासाठी.
मालच पाट नाही याला.
याला कसं काय पटत?
याला का किती याच पुढं काही करा नाटक, याला पटनच मी जशी. हा
घ्या बाई घ्या.
चांगला माल घे व्यवस्थित.
घ्या बासुंदी.
बासुंदीवाली.
घ्या बाई घ्या हलवा.
काय घ्या? हलव्यावाली.
दोन नाव आहे सांगायचं त्यांनी माझं
आ,
मुक्की झाली काय?
आता काय तुला काही बोलू मी मला पटन म्हणलं आता मुख्य होम पाहते
अगं माल घे काहीतरी.
माल घेऊ आहे.
हा.
बर बर घेते. चला का पोरी हो.
चला ग.
दिले माहिती का? मी देत नाही काय मग.
कसं नाही, मी पोराला नादी लवित असते ही म्हणजे पोरं शांत राहते.
ए!
अय मावशे, अगं मेलेला हाताला सोड.
हो थांबाय शिका आता काय सोड आणि काही नाही. तुमचा असं का वा कार कार कसा आहे?
अरे बापरे, आता कसं करू माय? ऐक
जसं करायचं तसं कर बा बा. मोठाच्या वर्गाला कशी गडबड झाली का बाई?
अवदासाने लय तरी तरी खाल्ली का बाई?
अगं तरी नाही ग, रानाला
चटणी जास्त खाल्ली का बाया?
आपण बाहेर नाव घे. नाही घ्यायचं
हा? थंड होईल बाई, तिथं जरा गार हवा लागती.
मला काही घ्यायचं का नाही? समोर घे.
घे लवकर पैसे. घे लवकर ते वहिनीचे पैसे नाही झोपून गेले.
ए काय ग, आवाज काय आता झाला का?
अरे बरोबर ना.
अरे मावशे, अगं मेलेला हाताला सोड ना.
हा. अगं बाय, हे काय आलं का? मी तर म्हणले आग कशी व्हायला लागली, राखेला आलं काय ग हे?
गेला लाव काडी.
हाताची आग व्हायला लागली ना.
अगं सोड ना I P S.
I beer नाही पेत आता.
मग
अमोल भाऊ, हात सोडाव
हो.
अरे मावशे,
पोरी.
होय मागा.
अगं महाराज या धडा धडक जावे.
मारुटी धडकला.
सोड ना,
हात सोडित नाही तू.
नाही सोडित.
सोड ना, मा धर ना हात.
होय मागा.
तीन एक महिने धर, मी काहीच नाही म्हणणार.
किती मागा.
मा त्या काकानं मोकलून दिलंय मला.
सोड ना ग.
खरंच काय?
कोण मोकाले वाणी.
हा हा,
अरे मावशे, अगं मेला चिमटा घेतो, सोड ना.
चिमटा घेतो कसा होता असतो बाई तारास आता होता आता नवीन होय.
खूप तकलीफ होती ना ग, खूप त्रास होतो ना, सोड ना.
कसा सोडित नाही मी पाहते बरं. सोडला का?
ए मावशे, मेल्याला पाहिलं कसे चिमटे घेतले.
हो. मा काय काय मेलेला की उदया आली नाही बा. बाई बाई, रडू नको बाई. ए, बाबा, पोरं भेटेल ना.
बया, काय साताऱ्याची कुत्री उडाली.
हा? थांब बाई, मी औषध लावी त्याला.
हॅलो. ए!
झेंडूबाम.
हे कोणता झेंडू बाम?
सकाळी जर पोळ्या करता करता पोळीची वाफ जर हाताला लागली आहे आणि चटका बसला तर इथं झेंडूबाम घ्यायचा आणि इथं लावायचा, म्हणजे काय होतं, जखम लवकर नीट होती. आणि सकाळी सकाळी जर.